आदि डहाणू तालुक्यातील अ, दिवशी ग्रामपंचायत मार्फत आज अ, जागतिक आदिवासी दिवस अ, साजरा करण्यात आला मोठ्या उत्साहाने. तर आपण जाणून घेऊया या इथल्या ग्रामस्थांच्या हा कार्यक्रम कसा होता याच्याबद्दल. आपल्या इथं वाद्य आणलेले आहेत, या वाद्य अ, वाजवणार आहे त्यांच्या आपण अ, ऐकून घेऊ का ते प- कशा प्रकारे वाद्य तयार केलं त्यांनी, कसं वाजवतात आणि कोणत्या तालावर ते वाजतात. तर आपण लोह काका यांना यांच्याशी बोलू.
आज adivasi din साजरा करताना थोरात साहेब इथे आहेत आणि त्यांना आम्हाला असं आवाहन केला का हे तुम्ही तुम्ही जे आहेत आदिवासी सांबळवादक किंवा तारपावादक आणि जे तूरवादक जे आपले आदिवासीची जी आहे, आम्ही वाजवत असताना आम्ही आता वयस्कर झालो, पण येत्या पिढ्यांनी नवीन पोरांनी ही आदिवासी संस्कृती टिकवली पाहिजे किंवा त्यांनी आमच्याकडून कला वाजवण्यासाठी शिकला पाहिजे. आम्हाला त्यांनी विचारला पाहिजे काय वडला ही संस्कृती टिकवण्यासाठी आम्हाला एक तारपावादक करून दे किंवा सांबळ करून दे, असे आम्हाला वाजंत्री तुम्ही आम्हाला शिकवा, आम्ही जरूर तुम्हाला शिकण्यासाठी तुम्हाला आम्ही अनुभव देऊ आणि तुम्ही शिकलं पाहिजे. आम्ही वडील झालो, म्हातारे झालो, आम्ही गेलो आता, पण नवीन पिढ्यांनी समजा ही टिकवली पाहिजे. आम्ही गेल्या वर्षीपासून हे adivasi din साजरा करत आहे, त्या ठिकाणी आदिवासी ही संस्कृती पुढे टिकवली पाहिजे. कारण ह्यो बिरसा मुंडा आहे, यांनी अठरा वर्षा असताना त्यांनी बलिदान झालं तरी पण त्यांनी हार नाही मानलं. ही संस्कृती तुम्ही टिकवली पाहिजे. आम्ही म्हातारे झालो वाजवून वाजवून, याच्याकरता तुम्ही नवीन पिढ्यांनी एक अशी एक तारपावादक किंवा सांबळवादक, काहलेवादक हे नवीन येत्या पिढ्यांनी वाजवला पाहिजे. डीजे आहेत पण नुसता गाजा आहे. आपल्या वडिलांची परंपरा, रीतिरिवाज, एक कांबळ नाच किंवा तारपा नाच किंवा एक डोल नाच किंवा सांबळ आहे, हे पिढ्यांनी आमचे वडील वाजवत होते. वडील वाजवताना त्यांचा आमचा सांबळ आज परत आम्ही त्याचे लेकरं टिकवून आज सांबळ वडील गेले पण सांबळ आम्ही टिकवून ठेवला. आणि आम्ही त्याचं पाच भाऊ, मी लहू अर्जुन वळवी वाजवत असताना माझे चार भाऊ दुसरे आहेत, आम्ही इथून पाच भावळे हे सांबळ वाजवताना आमचा पूर्ण टीम आहे किवळलेपासून ते दाभाडीपर्यंत, दिवशीपर्यंत हे सांबळ वाजत्री आहे, तारपा वाजंत्री आहे. आणि नवीन पिढ्यांनी अशी वाजंत्री टिकवली पाहिजे, नवीन पिढीने शिकला पाहिजे, आज आज नवीन पिढीने शिकला पाहिजे.
गेले तीन चार वर्षापासून आम्ही हा अ, जागतिक adivasi din साजरा करतो. सायवन आमचं एक अ, चांगलंसं ठिकाण आहे, त्या ठिकाणी हा दिवस आम्ही साजरा करत होतो. परंतु यावर्षी आम्ही असं ठरवलं की एक मध्यस्थी हा कार्यक्रम करावा, जेणेकरून या भागातील अ, लहान मुलं किंवा जी सायवन या ठिकाणी येऊ शकत नाही पंधरा वीस किलोमीटर अंतर कापून, त्यांच्यासाठी सुद्धा हा कार्यक्रम म मध्यस्थी व्हावा म्हणून आम्ही आज अ, यंदाचा जो हा कार्यक्रम आहे हा किन्हवली आणि दाभाड याच्यामध्ये हटीच्या माळ या ठिकाणी हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. आणि पहिलंच वर्ष जरी असलं तरी या भागातील सर्व अ, आदिवासी बांधवांनी अतिशय सुंदर असा आम्हाला प्रोत्साहन दिलेलं आहे. भरपूर गर्दी जमलेली आहे, सगळे एन्जॉय करत आहेत, सगळे अगदी व्यवस्थित चाललेलं आहे.
Thank you. या ग्रामस्थांच्याकडून असं आपल्याला ऐकायला मिळालं, खूप चांगला असा प्रतिसाद होता आणि गेले चार वर्षापासून हा कार्यक्रम अ, खूप सुंदर असा पार पाडण्यात आलेला आहे.